रायगडावर आजही उजळते एक दीपज्योत. ही केवळ प्रकाश नाही तर शिवविचारांची अखंड ज्योत आहे. अमरावतीच्या एका कुटुंबाने गेल्या पंधरा वर्षापासून ही दीपज्योत जिवंत ठेवली आहे. होय, आपण बोलतोय प्राचार्य गजानन देशमुख आणि त्यांच्या परिवाराबद्दल, जे प्रत्येक वर्षी दिवाळीच्या दिवशी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसिंहासनावर दीप प्रज्वलित करतात.
छत्रपतींचा रायगड मराठी स्वाभिमानाचं प्रतीक आणि त्या स्वाभिमानाचा दीप गेल्या पंधरा वर्षांपासून उजळत आहे. अमरावतीचे शिवभक्त प्राध्यापक गजानन देशमुख आणि त्यांचा परिवार. देशमुख कुटुंब दरवर्षी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सतराशे किलोमीटरचा प्रवास करून रायगडावर पोहोचतात. महाराजांच्या समाधीवर, राजसिंहासनावर आणि शिकाई देवीच्या मंदिरात दिवाळी साजरी करतात. पंधरा वर्षापूर्वी त्यांनी पाहिलं दिवाळीच्या दिवशी रायगडावर अंधार, तेव्हा त्यांच्या मनात एक ठिणगी पेटली. ज्या राजाने आपल्या आयुष्यात प्रकाश दिला त्या राजाच्या समाधीवर अंधार कसा? आणि त्याचा क्षणापासून सुरू झाली शिवपूजन परंपरा. प्राध्यापक गजानन देशमुख, त्यांची उद्योजक पत्नी सौ वंदना देशमुख आणि मुले कृषसेन आणि धैर्यसेन हे चौघे दरवर्षी न चुकता रायगडावर दिवाळी साजरी करतात. न गाजावाजात, न राजकारणात, फक्त निशब्द सेवा आणि श्रद्धा. देशमुख कुटुंबाचं हे कार्य महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण ठरलं आहे, कारण या दिवाळीत ते घर नव्हे तर रायगड उजळवतात. जर ही परंपरा मुंबई पुण्यातील एखाद्या संस्थेने सुरू केली असती तर ही बातमी मोठी झाली असती, पण विदर्भातील या कुटुंबाचं पण विदर्भातील या कुटुंबाचा शांत पण जिवंत शिवभक्तीचा दीप आज महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश पसरवत आहे.